हे खूप इंटरेस्टिंग आहे की तू तुझा पूर्ण पगार इन्व्हेस्ट करतोस. पहिला पगार झाला आणि मग सेकंड पेचेकपासून तू इन्व्हेस्ट करायला लागलास.
बरोबर. मुळात म्हणजे पहिले 2 महिनेच का सुटले हा पण एक प्रश्न असू शकतो.
आई ग.
<laughs> If somebody has figured it out already by experience, then I think I should go for the rationality more than the emotionality.
हम्म, हम्म,
माझ्यासाठी तो एक मोठा फॅक्टर आहे की म्हणजे मला ह्या गोष्टीचा कॉन्फिडन्स आहे की माझा पैसा सुरक्षित आहे.
हम्म, हम्म,
एखाद्याला ज्ञान नसलं तर ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याला विचारून केलेलं कधीही बरं असतं.
हम्म. करेक्ट. हॅलो.
हॅलो,
आपण आपलं कॉन्व्हर्सेशन स्टार्ट करायच्या आधी मला सांग तुझं नाव आणि तू काय करतोस?
माझं नाव Varad माशाळकर.
हां.
मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
अच्छा.
सर्वत्र टेक्नॉलॉजीज नावाची एक कंपनी आहे, फिनटेक डोमेनमध्ये काम करणारी कंपनी आहे, त्याच्यामध्ये मी सध्या काम करतो.
हां. अरे वा. तू उल्हास सरांना कसं ओळखतोस?
उल्हास सरांना मी माझ्या आई थ्रू ओळखतो.
अच्छा.
आईच्या योगाच्या क्लासमध्ये त्यांचा त्यांचा परिचय झाला होता आणि तिथे आईने मला सल्ला दिला की तू यांच्याशी एकदा बोलून बघ म्हणून.
अच्छा. कधीपासून करतोस जॉब?
जॉब मी 1 ऑगस्ट 2023पासनं करतो आहे. साला 1.5 वर्ष, बरोबर.
अगदी रिसेंटली. अरे वा. आणि मग गुंतवणुकीला कधी सुरुवात केली?
2 महिन्यानंतर म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासनं, ऑक्टोबर 2023पासनं मी सुरुवात केली.
अरे हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे लाईक पहिला पगार झाला आणि मग सेकंड पेचेकपासून तू इन्व्हेस्ट करायला लागलास.
बरोबर. बरोबर.
अरे इंटरेस्टिंग. हे कसं काय सुचलं?
मुळात म्हणजे पहिले 2 महिनेच का सुटले हा पण एक प्रश्न असू शकतो.
आई ग.
<laughs> तर म्हणजे असा प्लॅन होता की आईबाबांसाठी पहिल्या 2 पगारांमधनं काहीतरी घेईन आणि नंतर एवढ्या लवकर सुरुवात करायची तर ती का करायची ह्याचीही मला म्हणजे मुळात वडिलांकडनं प्रेरणा मिळाली होती की ते म्हणत होते की तुमचं एक वेल्थ क्रिएशन नावाची कन्सेप्ट असते, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे असलेला पैसा कुठेतरी गुंतवून ठेवता, ज्याच्याने तो नको त्या कारणासाठी वापरला जाऊ नये आणि तो साठा आपल्याला पुढे कधीतरी कामाला येईल, या उद्देशाने मी इन्व्हेस्टमेंट इतक्या लवकर सुरू केली.
हम्म, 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 हम्म. सो बिफोर दिस तुझ्या डोक्यात काही कल्पना होती का की मला इन्व्हेस्टमेंट करून मला हे मिळवायचं आहे, किंवा इन्व्हेस्टमेंटच्या रिलेटेड तुझ्या डोक्यात काही कल्पना होती का?
म्हणजे स्पेसिफिक असे काही माझे टार्गेट्स किंवा ऑब्जेक्टिव्ह असे काही नव्हते. म्हणजे सरळच सांगायचं झालं तर आमचं स्वतःचं घर आहे, स्वतःची गाडी आहे, त्यामुळे ते वर्णन माझ्यावर कधीही नव्हतं.
ओके. हम्म, हम्म,
पण आपल्याला आहे तीच फायनान्शियल सिच्युएशन पुढे जाऊन इम्प्रूव्ह करता यावी ही त्याच्या मागचा एक मोटिवेशन म्हणू शकता.
हम्म.
म्हणजे मला इन्व्हेस्टमेंट सुरू का करायची ह्याच्या मागे असं ठोस कारण अजूनही नाही आहे की म्हणजे
अच्छा.
ह्याच्यामुळे मला ही ही गोष्ट मला इतक्या वर्षात करता येईल किंवा असं काही नाही आहे.
हं, हं, हं.
पण ही गोष्ट करणं चांगलं आहे हे मला आत्ता हळूहळू थोड्या थोड्या पद्धतीनं कळत चाललं आहे की म्हणजे वेल्थ क्रिएशननी जे तुमच्या पुढे फ्युचरमध्ये जो काय फायदा होऊ शकतो त्याच्यामध्ये हळूहळू गोष्टी समजत चालल्या आहेत.
ओके.
असं इनिशियली तर काहीच नव्हतं.
ऑब्व्हियसली. ओके. मग तू जेव्हा उल्हास सरांना भेटलास, त्यांनी तुझी ही सिच्युएशन समजून घेतली आणि obviously you are coming with a blank slate of things, right?
Absolutely.
How did that change? म्हणजे like change in what sense की how did the conversation with him changed your perspective?
So the first thing that he told me that was to begin with, investment does not have to start with 4 to 5 years down the line or some X amount of time later from your career.
हं.
You can begin right now.
Okay.
And the reason for investment, doing such kind of investment, mainly, majorly my entire salary is going into my investment with the help of my parents was suggested by him only.
अच्छा.
म्हणजे त्याच्या मागचं मुख्य कारण असं म्हणू शकतो की आत्ता माझ्यावरती कोणाची डिपेंडन्सी नाही, हा त्यांनी पहिला मुद्दा मला सांगितला.
हं, हं. हं.
दुसरं म्हणजे आमच्याकडे असलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या सध्या मला पुरेशा आहेत आणि जोपर्यंत वडिलांची नोकरी चालू आहे तोपर्यंत त्यांच्यावरती डिपेंडंट राहणं is nothing wrong with it, there is nothing wrong with it.
हं. हां. हां. correct. हे खूप इंटरेस्टिंग आहे, की तू तुझा पूर्ण पगार इन्व्हेस्ट करतोस. तोही दुसऱ्या किंवा तिसऱ्या पेचेकपासनं. सो याच्यात आई-वडिलांचा सपोर्ट, तुझं थिंकिंग हे कसं कसं मॅच झालं?
मुळात म्हणजे आधी आमचीसुद्धा घरात चर्चा झाली होती की किती अमाऊंट इन्व्हेस्ट करायची, म्हणजे आपण काही त्याला पर्सेंटेज ठेवायचं आहे का एक स्पेसिफिक अमाऊंट ठेवायची जी सस्टेनेबल अमाऊंट सस्टेनेबल पिरियडपर्यंत राहू शकेल.
हं. करेक्ट. हं. हं. हं, हं, हं.
तर आईवडिलांच्याकडनं सपोर्ट म्हणजे त्यांचं हेच होतं की since you are capable of earning this much at this period of time, you can continue with that investment provided if you need any kind of financial help.
हं. हं.
So just to take an example, मला गाडी घ्यायची होती, तर गाडी घेण्यासाठी माझ्याकडे तेवढे पैसे इतके नव्हते, रादर काहीच नव्हते, कारण सगळा पगार इन्व्हेस्टमेंटमध्येच चाललेला होता.
हं. हं, हं. हं.
तर मग वडिलांनी मला त्या गोष्टीमध्ये सपोर्ट केला, which I took it as a loan, which I repaid some time later as well.
अच्छा. okay. अरे इंटरेस्टिंग.
So
हे खूप छान इंटरेस्टिंग इक्वेशन ॲक्चुअली आहे आणि हे it's a very good to know that such thing happen. आणि आता बघ, आता तू नोकरी करतोयस 2 वर्षापासून, तर हे दुसरं वर्ष आहे याच्यामध्ये, म्हणजे आता ऑगस्टमध्ये 2 वर्ष होतील I guess, right?
बरोबर, correct,
तर नोकरी म्हटलं की इन्क्रिमेंट आलं, प्रमोशन्स आले, सो तुझा पगार वाढणार आहे, तुझा एक्सपिरियन्स वाढणार, so you will go to bigger and better opportunities.
बरोबर, Correct.
मग अशा परिस्थितीमध्ये What is the investment objective? म्हणजे तुझं मग तू इन्व्हेस्टमेंट तीच ठेवणार, ती पण वाढवणार किंवा त्याचं प्लॅनिंग तू सरांसोबत डिस्कस केलं आहेस का? हे कसं चालतंय?
सो ॲट the moment माझं प्लॅनिंग जे आहे ते डिस्कस तरी नाही केलेलं, पण माझ्या डोक्यात एक गोष्ट चालू आहे ज्याच्याबद्दल म्हणजे आत्ता आपण म्हणतो की you should not put all of your eggs in one basket.
हं. हं.
So this is kind of one basket. So I would like to explore some more options with his consultation, obviously.
हं. हं. हं.
So कारण जर एखाद्याला ज्ञान नसलं तर ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याला विचारून केलेलं कधीही बरं असतं.
हं. करेक्ट. बरोबर.
सो माझा विचार तरी तोच आहे फ्युचरमध्ये की since I am investing this amount of money at this present moment, of course after some increments or some changes in my pay grade, I will be able to diversify more into investment is what my objective is.
हं. बरोबर. Interesting. तू काही ऑब्जेक्टिव्हज ठरवलेत? मला आता तू गाडीचं म्हणालास, अजून ऑब्जेक्टिव्हज असतात, मला घर घ्यायचं आहे, मला वर्ल्ड टूर करायची आहे, मला बाहेर जायचं आहे, व्हॉटएव्हर.
बरोबर.
असे काही ऑब्जेक्टिव्हज ठरवलेस?
सो एक ऑब्जेक्टिव्ह होतं की माझ्या घराबद्दलच आमची चर्चा चालली होती.
अच्छा.
So we were trying to have a discussion with Ulhas sir itself regarding buying a new home.
हं. Okay.
So what our initial objective was to have a bigger space. So that would require hefty amount of money.
okay. बरोबर.
तर त्यांचं म्हणणं असं पडलं की तुम्ही जेव्हा लोन घेता तेव्हा त्या लोनचे हप्ते फेडण्यासाठी आपली आत्ताची इन्व्हेस्टमेंट कामाला येऊ शकते.
हो. हो.
सो त्यामुळे त्यांनी असं सजेस्ट केलं की तुम्ही इमिजिएटली घराच्या मागे जाऊ नका आणि म्हणजे घर घ्यायचं असेल तर wait for some amount of time, let some wealth get accumulated in your bucket and you can start utilizing that for your what you can say, म्हणजे हप्ते जे आपण भरतो लोनचे, तर ते that kind of objective was there.
बरोबर. अच्छा. बरोबर. हो, हो.
म्हणजे असं मोठं ऑब्जेक्टिव्ह एक माझ्याकडनं मला करायची इच्छा होती. तर
हे कसं, I mean जेव्हा सरांनी सांगितलं की घर आत्ता घ्यायची गरज नाही आहे, कारण की कशी घर ना एक खूप सेन्सिटिव्ह आणि इमोशनल टॉपिक असतो, राईट?
बरोबर.
आणि त्याला ना म्हणजे त्याला काय म्हणू आपण, त्याला आपण असं रॅशनॅलिटी फारशी नसते after a point of time.
Right.
मला घ्यायचं आहे घर, हे ठरतं याच्यामध्ये, मला घ्यायचं आहे.
Correct.
मग सल्ला कितीही चांगला आणि कितीही प्रॅक्टिकल असला तरी कुठे तर जरी ते आपण जे म्हणतो मनात जर घर असेल तर ते घ्यावं इच्छाच होते. मग अशा परिस्थितीमध्ये आणि तू म्हणतोयस की तुझ्या मनात हे ऑब्जेक्टिव्ह आहे, तर जेव्हा सर येऊन सांगतात की अरे हे नको करूस किंवा आत्ता नको करूस, हे हे आहे, तर हा जो चेंज ऑफ अप्रोच आहे, हा या चेंज ऑफ अप्रोचकडे तू कसा बघतोस? कारण की हे बघणं म्हणजे this is a very different way of seeing things.
Right.
तर what is your opinion about this?
So what my opinion about it is, if you don't know something, then you should always take a consultation from someone who knows something about it.
हं, हं, हं.
So एक कन्व्हिक्शनचा फॅक्टर असतो की समोरच्या माणसावर तुम्ही किती विश्वास टाकताय about such a sensitive decision.
हं. हं.
तुम्ही जसं म्हणताय तसं आपल्याला घर हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. तसे बरेच काही काही असू शकतात.
हं.
म्हणजे काही काहीसाठी गाडी असू शकते, काही काहीसाठी गावातलं घर असू शकतं, काही असू शकतं.
बिलकुल. बिलकुल.
तर त्या केसमध्ये म्हणजे माझ्या तरी केसमध्ये असं होतं की जेवढा विश्वास माझ्या माझ्या आईवडिलांवरती आहे तेवढाच ह्याच्या मागे एक मॅथमॅटिक्स असणं सुद्धा गरजेचं आहे.
हं.
So that mathematics, if somebody has figured it out already by experience, then I think I should go for the rationality more than the emotionality, because emotionality will always maybe put you in a deeper hole, but rationality can fool you mentally at the present, but it can prolong your decision.
हं. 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 अरे, quite interesting.
Or
तू आता तुझं वय किती?
माझं वय आता 24.
24. आता तू कामाला आहेस, तुझ्या आजूबाजूला तुझे सिनियर्स आहेत, तुला काही आता ज्युनियर्स, फ्रेशर्स येतील, प्लस तुझ्या एजचे लोक आहेत.
बरोबर. करेक्ट.
They will also be earning, right?
Yes.
आणि गप्पांमध्ये हे विषय निघतात.
बरोबर.
How do you put all these points to people?
So आत्ता जितकं मला दिसतंय की मला, see, number speaks for themselves. So मला जेवढे मी इन्व्हेस्ट करतोय आणि जेवढे मला रिटर्न्स मिळत आहेत त्याच्यावरनं मी लोकांना नक्कीच आत्ता तरी काही काही लोकांना जितके माझ्या, again this boils down to conviction, ज्या माणसाला मला दिसतंय की समोरच्याला माझ्यावर कन्व्हिक्शन असू शकतं त्याला मी कॉन्फिडेंटली ही गोष्ट सांगतोय की म्हणजे तुम्ही अशा गोष्टी इथेच नाही तर कुठेही तुम्ही करूच शकता, कारण ही गरजेची आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर.
कारण locking in some amount of your money and keeping it safe somewhere is absolutely necessary, because you never know what can happen.
हं. हं.
एक इमर्जन्सी येऊ शकते, काहीही होऊ शकतं ज्याच्याने तुम्हाला पैशाची गरज भासू शकते.
बरोबर. बिलकुल. बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
So this is my way of putting it out to people, कारण मला माझे नंबर्स दिसतात आणि त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे, त्यांनी जो कमिटमेंट दिली त्याप्रमाणे जर ते रिफ्लेक्ट होत असेल, then why would I not?
हां. हं. मग तू सांगतोस तुझ्या मित्रांना?
बरोबर. Yes, I do propagate it to.
अरे nice, that's good to know. आणि it's important because आत्ता या वयात इतक्या लवकर तुम्ही जेवढ्या लवकर ते आणि म्हणतात आणि ते खरंच आहे की तुम्ही जेवढ्या लवकर सुरू कराल ते तेवढ्या तुम्हाला चांगले त्याची फळं मिळत जातात. कारण की तू म्हणल्याप्रमाणे आत्ता जर तुझ्यावरती इमिजिएट लायबिलिटीज जर नाही आहे तर मग का त्या पैशांचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी किंवा वृद्धीसाठी का वापरायचा नाही?
Exactly.
It's a very good thought. Coming back, एक म्हणजे लास्ट क्वेश्चन की आता तू गुंतवणूक करतोय, तुझी इन्व्हेस्टमेंट आहे, जो पोर्टफोलिओ आहे, must be some X amount, right? That is your money, right?
Right.
And it gives confidence.
Correct.
Can you talk about that? म्हणजे तो कॉन्फिडन्स कसा आहे, how does it exuberate in your life, in your personality, कसं वाटतं त्याच्याबद्दल?
So what kind of confidence right now I have is I know that I will not be spending or unnecessarily spending somewhere which I may regret later.
हम्म. हम्म.
म्हणजे मला असं कधीच वाटत नाही की मी आत्ता जे जे पैसे माझ्या आत्ता गुंतवणुकीत अडकलेले आहेत ते पैसे मी आता इमिजिएटली काढलेत आणि दुसऱ्या कुठल्या तरी कारणासाठी वापरले जे मला कधीतरी जाऊन रिग्रेट होऊ शकतं, because these things happen.
हम्म. हम्म. हम्म.
Humans may be impulse buyers म्हणजे, right?
They are. <laughs>
So if you see something good, you will go for buying that.
Correct.
So माझ्यासाठी तो एक मोठा फॅक्टर आहे की म्हणजे मला ह्या गोष्टीचा कॉन्फिडन्स आहे की माझा पैसा सुरक्षित आहे आणि तो चुकीच्या कारणासाठी वापरलेला जात नाही. चुकीचा म्हणजे something that you won't regret for, अकारण, करेक्ट.
अकारण. करेक्ट.
आणि म्हणजे हे आहे की मला माझं फ्युचर पण माझं सिक्युअर करणं गरजेचं आहे. So I think this is a good way of saying that when once 4 or 4-5 years down the line, when I am having some dependents of my own, they will be confident that this fellow has something in his bucket and he will not lose the situation in any time.
बरोबर. बरोबर. That's very good to know. Thank you so much आणि खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून.
Thank you.
इतक्या लहान वयात you have such a nice clarity of thought. मलाच छान वाटतं ॲक्च्युली बघून ते. I hope you do much better, much good in your coming days.
Thank you.
All the very best.
Thank you so much. Thank you.